सगळ्यांचं स्वागत आहे. इंस्टाग्राम, फेसबुक आणि आपले आलेले सगळे अ, मीडियाचे प्रतिनिधी, नेहमीप्रमाणे आपल्या गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी तुम्ही आलात, तुमचं स्वागत आहे. आता आपण सगळे मिळून बाप्पाचं स्वागत करूया. या पुढे या. अभी कपड़ा निकालना है?
अभी
नहीं, बाद में क्या तो
नहीं नहीं, हो गया, इधर ही इधर ही करें। हाँ, ठीक. असंच टाकून दे बरं.
अच्छा.
अजून नहीं, उधर निकाल.
उधर निकालो ना.
Okay,
चल.
अच्छा, मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा.
मोरया.
आणि हा आहे आमचा बाप्पा.
अच्छी तरह से लगा, ठीक है.
छोटासा लगा ते का ते ठीक आहे.
बाप्पा थोडे.
ही आपली गार्डनची फुलं आणि एवढं मोठं जास्वंदीचं फूल आलंय यावर्षी, कारण आम्ही पहिल्यांदा इतकी मोठी मूर्ती बनवली आहे. तर त्याला काय म्हणतो, अनुसरून आपण हे फूल अर्पण करत आहोत. नाही. बस.
ओम अस्तु श्री अस्तु श्री मंगलानि भवन्तु.
सर्वाची सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नखचित केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, गुंजुणतेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंदावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव.
अ, यंदाही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताय. यावर्षी मूर्ती थो मूर्ती थोडीशी वेगळी दिसते. काय यंदाच्या मूर्तीचं वेगळं पण?
हो. अ, यंदा आम्ही हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचं रूप प्रकट होत आहे अशी मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे हत्तीचं असं तोंड आपल्याला दिसतंय आणि सोंडेतून बाप्पा येतोय असा असं मी एक चित्र पाहिलं होतं मी आणि माझ्या भावानी आणि अतुल, आणि मी असं ठरवलं की हे चित्र खूप सुंदर दिसतंय, तर ती मूर्ती कशी दिसेल अ, जरा करून बघूयात प्रयत्न. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पा आमच्याकडनं करून घेतात. ही अशी मूर्ती आहे, इको फ्रेंडली आहे, वॉटर सोल्युबल कलर्स आहेत आणि हत्ती आहे म्हणून आम्ही असा विचार केला की निसर्ग किंवा जंगल स्वरूप डेकोरेशन करावं. त्यामुळे ही खरी पानं, फुलं आणि मागे इको फ्रेंडली बॅकड्रॉप देखील आहे, कापडी, ज्याच्यावरती निसर्गातून आणि पानातून बाप्पा साकारला आहे आणि ती जी कॅलिग्राफी आहे त्याच्यावरती आरती देखील म्हटलेली आहे, गणपतये नमः. आणि इंडियन कॅन्सर सोसायटीच्या महिलांनी शिवणकाम करून ती बनवली आहे. त्यामुळे कुठेतरी एका सामाजिक उपक्रमाला आणि त्यात नैसर्गिक आणि आणि पर्यावरणपूरक अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती आणि हे डेकोरेशन.
यंदा बाप्पाकडे काय साकडं घालताय तुम्ही? विघ्नहर्ता म्हटलं जातं बाप्पाला.
भरपूर छोटे मोठे अनेक विघ्न आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण आपण अगदी छोट्या विघ्नांपासून सुरुवात केली तर खड्डे तरी बुजू देत रस्त्यावरचे आणि आपल्या सगळ्यांना अगदी श्रीमंत माणसं मोठमोठ्या गाड्यांना जाणारे किंवा टू व्हीलरवरती फिरणारे आपल्या समान सामान्य नागरिकांना सगळ्यांना ह्याचा त्रास होतोय.
खड्ड्यामध्ये.
तर हा त्रास, हे विघ्न, हे दुःख कमी हो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते.
यंदा प्रेक्षकांच्या भेटीला कुठले नवीन चित्रपट येतात का तुमचे?
हो, आत्ताच एका चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे. त्याचं नाव आणि सगळ्याच गोष्टी लोकांसमोर लवकरच येतील. दोन अडकलेले सिनेमे आहेत. बाप्पाचरणी प्रार्थना आहे की ते जे अडकलेले सिनेमे आहेत ते बाहेर पडो आणि लोकांच्या भेटीस येऊ. मोगल मर्दिनी छत्रपती ताराराणी अजूनही प्रदर्शित व्हायचा आहे, त्यात रावसाहेब आहे. तसे दोन चित्रपट आहेत, ते तयार आहेत पूर्णपणे, पण कुठेतरी ते अडकलेत, तर त्या अडचणी दूर व्हाव्यात आणि लोकांसमोर हे चित्रपट येऊ देत अशी.